बघा, ताईंचा प्रश्न काय आहे? आपण लोकांपर्यंत पोचलो नाही म्हणून या संस्था लोकांपर्यंत पोचण्यासाठी त्यांनी सिस्टम राबवली. मी अनेक ठिकाणी सांगितलं, धर्म तत्त्वज्ञान आपल्याकडं आहे पण सिस्टम नाही आहे. त्यांच्याकडे तत्त्वज्ञान नाही पण सिस्टम आहे. आलं का लक्षात? ताईंचा काय प्रश्न आहे? हाही उपदेशी घराण्यातले धर्माचे, आणि मग ऑनलाईन मोबाईलवरती स्थान वंदन करायचं, देवपूजाचं वंदन करायचं, मात्र पण इस्कॉनच्या मंदिरात जायचं. ते म्हटले आपण कृष्ण भक्ती करतो, ते कृष्ण भक्ती करताय, वेगळं काय आहे? किंवा स्वामीनारायणाच्या मंदिरात गेले ते काय म्हणतात, अहो मग स्वामीनारायण कोण आहे? श्रीकृष्णच आहे. विष्णू कोण आहे? श्रीकृष्णच आहे. राम कोण आहे? श्रीकृष्णच आहे. आणि आपण त्यापर्यंत न गेल्यामुळं जे नवीन उपदेशी आहे किंवा अन्य लोक आहे त्यांचा कन्फ्युजन निर्माण होतं. कृष्ण हा एकच आहे, तो यांचा वेगळा, त्यांचा वेगळा, त्यांचा वेगळा असं काही नाही आहे. परंतु श्रीकृष्ण महाराज कोण आहे हे सांगणारे स्वामी श्री चक्रधरना जोपर्यंत आपण समजून घेत नाही तोपर्यंत श्रीकृष्ण महाराजही कळणार नाही. मी अनेक ठिकाणी सांगतो, भगवद्गीतेचा तुम्ही किती अभ्यास करा, किती वाचन करा, किती पांडित्य मिळवा, पण जोपर्यंत महानुभावांच्या दृष्टीतून भगवद्गीता पाहत नाही तोपर्यंत भगवद्गीतेचा अर्थ तुम्हाला कळणार नाही. कारण ते अद्वैतवादाच्या माध्यमातून ते मांडलेले, ते विष्णूचे अवतार श्रीकृष्ण महाराजांना मानतात, 12 अवतारापैकी एक ते मानतात. त्याच्यामुळे जे कृष्ण त्यांना समजले, कळाले, ते श्रीकृष्ण आपले नव्हे, एकच आहे. परंतु आपल्याला जो कळाला, जो समजला, तो श्रीकृष्ण परब्रह्म परमेश्वर अवतार आहे. तो स्वामी श्री चक्रधरांनी माईम भटांना सांगितला की एका परमेश्वराशिवाय तुला मुक्ती नाही, तो परमेश्वर श्रीकृष्ण महाराज, तो परमेश्वर दत्तात्रय प्रभू महाराज, तो परमेश्वर श्री चक्रपाणी प्रभू महाराज, तो परमेश्वर श्री गोविंद प्रभू महाराज, आणि मग तो परमेश्वर मी, तो श्रीकृष्ण तो मी. अनेक लीळेच्या माध्यमातून स्वामी श्री चक्रधर हे श्रीकृष्ण कसे आहे आपल्याला सप्रमाण देवाने सांगितलेलं आहे. अनेक ठिकाणी मला प्रश्न विचारतात, आपण एकनिष्ठ भक्ती, एकनिष्ठ भक्ती, मग 5 अवतार कसे काय? आपली भक्ती ही स्वामी श्री चक्रधरांचीच आहे, कारण स्वामी श्री चक्रधरांनी आपल्याला हे 4 अवतार सांगितले म्हणून आपण त्यांना परमेश्वर समजतोय. जर यदा कदाचित डायरेक्ट त्यांनी सांगितलं असतं तर का येतं शरण ये, हे नाम आणि मी परमेश्वर बोध दिला असता, हे बाकीचं काही सांगितलं नसतं तर आपण तेही मांडलं नसतं. का तर आपल्याला परमेश्वराने काय सांगितलं हे प्रमाण आहे. परंतु पूजनीय माईम भटांच्या निमित्तातून हे 4 अवतार देवाने सांगितले, त्यांची निष्ठा तशी होती. जनमानसा व्यवस्थित सृष्टी व्यवस्था या साऱ्या गोष्टीला निमित्त करून देवाने सांगितलं. पण आपली भक्ती स्वामी श्री चक्रधरांची आहे, आपली भक्ती एकनिष्ठ भक्तीच आहे. त्याच्यामुळं त्यांचा श्रीकृष्ण तो जाणीवेचा, तो ज्ञानाचा कसा घेतलाय त्यावरती तो ठरतो. कृष्ण एकच आहे, पण त्याची पाहण्याची दृष्टी कोणाची वेगळी, कोणाची वेगळी, कोणाची वेगळी. इस्कॉनवाल्यांचा श्रीकृष्ण आणि आपला कृष्ण एकच आहे, परंतु त्यांची दृष्टी त्या पद्धतीची असल्यामुळं तो ना आपला वेगळा होतोय. माळकरी संप्रदायाचा श्रीकृष्ण आणि आपला श्रीकृष्ण वेगळा आहे का? एकच आहे, परंतु त्यांची दृष्टी बदलली म्हणून ते कृष्ण वेगळा आणि आपला कृष्ण वेगळा आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन माळकरी संप्रदाय काय म्हणतात, तुम्ही बालकृष्णाला मानतात म्हटले, म्हणजे काय, तुमची बुद्धी बाल आहे, छोटी आहे, तुमचे विचार छोटे आहे, असा उद्देश त्यांचा असतो. कारण कोणीतरी त्यांच्यापर्यंत सांगितलंय आम्ही बालकृष्णाला मानतो, म्हणून त्यांच्या डोक्यात ते घुसलंय आणि त्यांनी तशा पद्धतीनं त्या शब्दाचा अर्थ लावलेला आहे. ज्याप्रमाणे पद्मनाभीदेव म्हटले तुमच्या गुरुचं नाव काय, परमानुदेव म्हणले, तेवढंच ज्ञान आहे का, शब्दाचं हे केलं ना. तशा पद्धतीनं कृष्ण एकच आहे, परमेश्वर एकच आहे. आता बोधदाता परमेश्वर, परमेश्वराने परमेश्वर जाणवला, परमेश्वराने परमेश्वराचा बोध दिला, ओळख दिली, तर त्याला कळेल परमेश्वर कोण. अन्यथा हे सारे एक समजूनच चालत राहते. आता इस्कॉनवाल्यांनी काय केलं, हिंदू धर्मामध्ये कोणते अवतार, 12 अवतार सांगितले परंपरेने, ते 12 अवतार घेऊन पळू राहिले आणि त्यात सिस्टम निर्माण केली. मी पुण्याला जेव्हा त्या संस्थेला भेट द्यायला गेलो तिथं त्यांनी काय केलेलं आहे, प्रत्येकाचा विचार केलेला आहे. हॉटेल पण आहे, शॉपिंग पण आहे, शॉपिंग करण्यासाठी गाया पण ठेवलेल्या आहे. तुम्हाला पुण्य लाभल, गाईला चारा द्या. तुम्हाला नाश्ता करायचा, जेवण करायचं, इथं शुद्ध सात्विक जेवण भेटतं, गॅरंटेड, इथं जेवण करा. तुम्हाला शॉपिंग करायची आहे, शॉपिंग मॉल टाईप मोठा, मग देवासाठी कपडे, आपल्याला टी शर्ट, त्याच्यावरती श्रीकृष्ण महाराजांचे फोटो, सारं मागणी तसा पुरवठा, म्हणून गर्दीच गर्दी. बरं त्यांनी काय केलं का, तिथं काटा लावला, काटा, तिथं पंक्ती घेतल्या जात नाही. आपल्या इकडं पंक्तीचा जोर राहतो. तुम्ही आले, तुम्हाला द्यायची इच्छा आहे, ठीक आहे, तुमच्या वजना इतकी साखर द्या. तुमच्या मुलाचा वाढदिवस आहे, त्या मुलाच्या वजना इतकं तुम्ही तांदूळ द्या. तिथं किराणा भरलेलाच राहतो, लगेच पावती, लगेच तुमच्याच हाताने तांदूळ उचलायचं, तिकडं किराणा आहे मोठा, तिथं नेऊन ठेवायचं, म्हणजे प्रश्नच नाही आहे. परत अजून एखादी व्यक्ती आली, आम्हाला काहीतरी द्यायचं का नाही, सारं पाहिल्यानंतर देण्याची इच्छा होते ना. आपणही मार्गात गेलं का बाबा काही द्या घ्या बाबा, देण्याची इच्छा होती. तो म्हणतो आम्हाला काहीतरी द्यायचं आहे. तो बजेट किती तुमचा, म्हणजे 5,000. ते लगेच किचनमध्ये फोन करतात, अरे किचनमध्ये काय वस्तू कमी आहे? तो म्हणतो साखर 5 दिवस टिकेल अशी आहे, म्हणजे साखरेची गरज आहे, मग काय हरकत नाही, 5,000ची साखर द्या. ज्याची गरज आहे तेच घेता, इथं गरजेनुसार काहीच नाही आहे. आला का घ्यायचंच काम चालू आहे. विरक्तीच्या गोष्टी करायच्या, ज्ञानाच्या गोष्टी करायच्या, त्यागाच्या गोष्टी करायच्या, सोडायचं मात्र कोणालाच नाही आहे.
सिस्टम राबवली. परत अजून एक सकाळी म्हटले मी म्हटलं तुमच्या इथं जे साधक वर्ग आहे ते किती आहे? म्हणजे 100-150 संन्यासी आहे. आम्ही स्त्रियांना संन्यास देतो, परंतु इथं राहण्याची व्यवस्था केली नाही. त्यांनी तिथं बाहेर राहायची व्यवस्था केली, दिवसभर यायची, साधना करायची, संध्याकाळी मात्र आपलं आपलं आपल्या आश्रमात आपल्या फ्लॅटमध्ये कुठे जा तिथं राहा, पण इथं राहण्याची व्यवस्था नाही म्हटली. आणि काही स्वयंसेवक आहे की जे स्वतःहून सेवा करायला आलेले, असे ते 5-50, 100-150 आणि 5-25 लेडीज, म्हणजे 200च्या आतमध्ये. मग सकाळी नाश्ता होतो 1500 लोकांचा, जेवण होतं 1500, संध्याकाळचं जेवण होतं 1500. म्हणलं हा काय प्रकार आहे? म्हणजे आम्ही कोणाला म्हणतच नाही का तू येऊ नको, काय येऊ नको, जो आला तो येऊन जेवून जा. तो एक दिवस जेवल, 2 दिवस जेवल, 4 दिवस जेवल, त्याच्यामध्ये सात्विकता निर्माण होईल, तो बी काहीतरी देऊन जाईल, तो धर्माला लागेल. आपण तर म्हणतो अरे हा अन्य, अहो अन्याचं तर जाऊ द्या, हा वासनिक, याला सुद्धा देऊ नका म्हटले, याला सुद्धा क्रिया. आत्ता आता तर अशी टूम निघाली आश्रमांमध्ये, मार्ग पद्धतीमध्ये जिथं पोथ्या होता, जिथं कार्यक्रम होता, जिथं मार्ग नेला जातो, वासनिकांसाठी वेगळी अवस्था केली जाते. पूर्वी वेगळी व्यवस्था नव्हती साधू संतांच्या ठिकाणी नामधारक वासनिकांची. आता त्यांनी नेलं नव्हतं, म्हणजे तुम्ही तुमच्या वासनिकांसाठी वेगळी व्यवस्था करा, मग काय करायचं ते खाऊ घाला, परंतु आमच्या मार्गामध्ये तुम्ही ते करायचं नाही. म्हणजे आपण अन्यांपासून दुरावत चाललो, आता नामधारिक वासनिकांपासूनही दुरावत चाललोय. जो आपला आहे तो आपल्याला सांभाळावा लागेल, त्याची अवस्था वाढवावी लागेल, ते आपलं रॉ मटेरियल आहे, कच्चं मटेरियल आहे, त्याला पक्कं करावं लागेल, त्याच्या मनातून जो विकल्प आहे तो काढावा लागेल. ते दिलं सोडून आणि आपण दरी निर्माण करायला लागलो, विषमता निर्माण करायला लागलो, वर्गीकरण करायला लागलो, हे मात्र चुकीचं आहे. त्यांचा कृष्ण आपला कृष्ण काही वेगळा नाही, एकच आहे, परंतु दृष्टी बदलली. गीता एकच आहे, परंतु मग त्या गीतेमध्ये सर्वात जास्त टीका लिहिल्या गेल्या, सर्वात जास्त स्पष्टीकरण लिहिल्या गेलं, आणि त्यातून जे आपल्याला कळालं ते त्यांना कळालं नाही आहे. याचा अर्थ काय? देवाने त्यांना ते दिलेलं नाही, आपल्याला देवाकडून मिळालेलं आहे. म्हणून मी सांगत राहतो, महानुभाव संप्रदाय म्हणजे काय? गॉड टच संप्रदाय, गॉड टच धर्म आहे. आपण स्थानाचं का वंदन करतो, विशेषाचं का वंदन करतो? देवाने संबंध दिला, टच. आपण नामधारक वासनिक साधू संतांना का दंडवत करतो? बोधाचा टच केलेला, स्पर्श केलेला आहे. गॉड टच धर्म ओरिजिनल कोणता आहे? आपलाच धर्म आपला आहे. म्हणून तत्वज्ञान कोणतं खरं आहे? आपलंच. कारण श्रीकृष्ण महाराजांनी द्वैतवाद मांडला, स्वामी श्रीचक्रांनी द्वैतवाद मांडला, द्वैतवाद हा खरा धर्म. अद्वैतवाद काय? ही गर्दी कुठंतरी ॲडजस्ट करायची आहे ना, त्याच्यामुळं मग हा देवतेचा धर्म, तिथं तिथं ते ॲडजस्ट होत राहतात, तिथलेच इकडे येत राहतात आणि इकडचे तिकडे जात राहतात, इकडचे तिकडे जात नाही का? अन्य पुरुष धर्मापासूनही जाय, जो धर्मात आहे तो धर्मातून जाईल. इथं आलाय, कर्मकांड करायला लागला, अंधश्रद्धा जोपायला लागल्या, धर्मावरून गेला, म्हणजे हा बी अन्य होईल की नाही? आणि हाच अन्य होतो आणि इथलाच अन्य देवाने सांगितलं आहे. आपण त्या अन्यांना अन्य समजून आणखीन दरी निर्माण केलेली. ही दरी निर्माण न करणारा महानुभाव असतो, साऱ्या जगाकडे समानतेनं पाहणारा महानुभाव असतो, त्याला दैवराटीचा म्हणून घेण्याचा अधिकार असतो. हे वेगळे ते वेगळे ते वेगळे ते तर जाऊ द्या वेगळे, इथं बी वर्गीकरण किती झालेलं आहे. विलीत अडकले, आश्रमात अडकले, प्रेम राहिलं नाही, मला तो अनुभव कंटिन्यू येत राहतो. पण आपण आपली कड करत राहतो, त्यांनी त्यांची कड करावी, आपल्याला त्याशी काही घेणं नाही देणं नाही, आपलं आपलं चालत राहायचं, ते बी सातत्यपूर्ण चालत राहायचं, हे महत्त्वाचा विषय आहे आणि हे समजून घेणं गरजेचं आहे. दंडवत हो.